नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला मराठा आरक्षण. तर मित्रांनो, हे मराठा आरक्षण म्हणजे पहिल्या सरकारने सर्वात पहिले दिलेले आरक्षण म्हणजे 16% होतं. 16% आरक्षण दिलं, ते पण टिकलं नाही, कायद्याच्या चौकटीत टिकलं नाही, कशातच टिकलं नाही. त्यामुळे त्या आरक्षणाचा मराठ्यांना कुठलाही उपयोग झाला नाही. आणि त्याच्यानंतर दिलं ते 13% आरक्षण. त्या आरक्षण सुद्धा देवेंद्र फडणवीस ची सरकार असताना त्यांनी ते आरक्षण दिलं होतं, पण ते कायद्याच्या चौकटीत टिकलं नाही. म्हणजे ते सुद्धा मराठ्यांना त्या आरक्षणाचा काही फायदा झाला नाही. आणि स्वतः मी सुद्धा त्या आरक्षणाच्या याच्यातून मला सुद्धा त्याचा लाभ भेटलेला नाहीये. त्यामुळं हे आरक्षण आणि आता त्याच्यानंतर दिलंय सरकारने 10% आरक्षण. म्हणजे याच्यानंतर जर हे आरक्षण रद्द झालं तर मराठ्यांना आरक्षण हे भेटणारच नाही, म्हणजे शिल्लकच राहणार नाही ना. यांनी काय केलं, डायरेक्ट उतरता क्रम केलाय. पहिलं 16%, त्याच्यानंतर 13%, त्याच्यानंतर आता डायरेक्ट 10%. म्हणजे पुढच्या वेळी डायरेक्ट 2% आणि 1.5%, म्हणजे मराठ्यांना आरक्षणच नाही. म्हणजे याचा अर्थ असा होत आहे की हे आरक्षण डायरेक्ट कमी कमी करताय. म्हणजे आम्हालाच कळत नाही की मराठ्यांची लोकसंख्या महाराष्ट्रात 34% मराठ्यांची सर्वात जास्त लोकसंख्या आहे आणि त्याच्यामुळे हे आरक्षण देता कसं? म्हणजे लोकसंख्या कमी होत चालली का? हा, अहो साहेब, तुम्ही समजून घ्या आणि आम्हाला पण समजून घ्या नेमकं चाललंय काय. आमचं आरक्षण दिलंय तेवढं का होईना, 10% कसं तरी दिलंय, एवढं तरी मराठे तसेच समाधानी नाही त्याच्यात. कारण की का का कारण की ते टिकलं पाहिजे कायद्या चौकटीत. त्याच्या आता जर नाही टिकलं तर त्याच्यानंतर मराठ्याला आरक्षण देणार नाही, शिल्लकच राहणार नाही ना. कारण की तुम्ही डायरेक्ट उतरता क्रम केलेला आहे. खरं आहे का खोटं आहे तुम्हीच पाहता, तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय खरं आहे काय खोटं आहे. कारण की हे जर टिकलं नाही तर मराठ्यांनी परत आरक्षण मागायची गरज राहील नाही सरकारकडे. ही हकीकत आहे साहेब. आणि जर तुम्हाला खरं वाटत असेल तर व्हिडिओ पुढे पाठवा, कारण की ज्या आम्हाला वाटलं आम्ही एकदम स्वइच्छेनं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. कारण की याच्यानंतर मराठ्यांना आरक्षण शक्य नाही आणि शिंदे शिंदे सरकारनं दिलं त्याच्याबद्दल आम्ही 10% किंवा दिलं त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद पण मानतो. पण आम्हाला ओबीसी मधून का पाहिजे नव्हतं? कारण की ते कायद्याच्या चौकटीत टिकलं असतं आणि त्याच्यानंतर हे आरक्षण आमचं कधी रद्द झालेलं नसतं. त्यामुळे आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे नव्हतं. आणि अजूनही देण्याचा जर तुमचा प्रयत्न करता येत असेल तर तुम्ही आम्हाला ओबीसीतून देण्याचा प्रयत्न करा. कारण की तुम्ही पाहिले ना, डायरेक्ट 16%, 13%, डायरेक्ट 10% आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आरक्षणच गायब होऊन जाईल मराठ्यांचं. तसं पण ते टिकलं नाही ना, ते 10% का ना ते राहायला पाहिजे ना. पण काय तुम्ही नेमकं करताय काय आम्हाला तेच समजत नाही साहेब. त्याच्यामुळे ही हकीकत तुमच्या समोर मांडली आहे मित्रांनो. एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.